आपण पाहत आहात NASHIK KHABAR NEWS, जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
प्रथमेश नगर 5 एकर जागेवर नागरिकांचा हक्क, अन्यायाविरुद्ध ठाम लढा. प्रथमेश नगर येथील 5 एकर आरक्षित जागेचा मुद्दा आता महासभेत गाजला आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील या जागेबाबत स्थानिक नागरिकांकडून सातत्याने तक्रारी होत होत्या. ही जागा ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कसाठी देण्यात आली होती. विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे शिक्षण देणे हा उद्देश सांगितला गेला होता. मात्र परिसरातील नागरिकांना जॉगिंग ट्रॅक आणि खुला वापर देण्याचे आश्वासन पूर्ण झाले नाही. उलट जागा कुलूपबंद ठेवून नागरिकांनाच प्रवेश नाकारण्यात आल्याची गंभीर बाब समोर आली आहे. याच पार्श्वभूमीवर नगरसेवक डॉक्टर हेमलता पाटील यांनी महासभेत ठोस प्रश्न उपस्थित करत प्रशासनाला जाब विचारला. संबंधित संस्थेचा करार 2018मध्ये संपल्यानंतरही जागेचा वापर सुरू कसा? नागरिकांना त्यांच्या हक्काच्या जागेपासून वंचित का ठेवले जात आहे, असा थेट सवाल त्यांनी सभागृहात उपस्थित केला.
मला असं वाटतं, त्याहीपेक्षा महत्वाचं की आम्ही लक्षवेधी दिली होती, त्या लक्षवेधीवरती पण आपण त्या पद्धतीने आदेश दिलेले आहेत.
दे पटकन. पोरगीला आणि त्यांना देऊन टाकतो मी.
मी असेल किंवा समीर कांबळे असेल, आम्ही तो मुद्दा मांडला आणि आयुक्तांनी काल आम्ही ते पत्र दिलं, तर त्या मुंबईला गेल्यामुळे ते पत्र त्यांना आम्ही दफ्तर मान्य केलेलं आहे. अतिशय महत्वाचा विषय आहे आणि आपण त्यावर लवकरच चर्चा घडवून आणा अशी अपेक्षा करते.
दिलं माझा तुम्ही.
फक्त त्याच्यामध्ये एकच मी हे करते की सगळ्या डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन असावं म्हणून त्या सर्वांची एकत्र मीटिंग घ्यावी असंही आपण त्या आदेशामध्ये द्यावं. महापौर, मी जे प्रश्नोत्तर विचारलेले आहेत ते शहरात महत्वाचे आहेत, कारण शहरामध्ये सध्या अशा गोष्टींचा खूप सुळसुळाट झालेला आहे. सेवाभावी संस्था, काहीतरी मुलांना काहीतरी मार्गदर्शन करणाऱ्या संस्था, ज्येष्ठांना मार्गदर्शन करणाऱ्या संस्था म्हणून महापालिकेचे भूखंड लाटायचे आणि त्यावरती स्वतःचा एक संस्था उभा करायचं, ही जी वृत्ती महापालिकेमध्ये बळकावलेली आहे त्याला लगाम लावणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने हे प्रश्नोत्तर अतिशय महत्वाचे आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की प्रभाग क्रमांक 12 मधील प्रथमेश नगर येथील survey number TPS survey number 590, 591, final plot number 113, 114 ही किती एकर जागा ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कसाठी देण्यात आली? तर त्याचं उत्तर असं आहे की ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कसाठी 20/7/2013 ते 18 या करारनाम्यानुसार 365 चौरस मीटर जागा देण्यात आली. सदर करारनामा महापौरताई महत्वाचा आहे की 2018 रोजी संपुष्टात आला. नवीन प्रस्तावानुसार 7213.14 चौरस मीटर जागा प्रस्तावित आहे. एक मिनिट समीर भाऊ. सन्मान्य महापौरताई, ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कला प्रथमेश नगरची 5 एकर जागा देण्यात आली. ही जागा जेव्हा देण्यात आली तेव्हा त्या ठिकाणी नागरिकांसाठी, म्हणजे जे लेआउट धारक आहेत त्या नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक प्रस्तावित होता आणि हा जॉगिंग ट्रॅक ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कनी करून द्यायचा होता आणि तो लोकांना उपलब्ध करून द्यायचा होता. अद्याप हा ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कच्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक लोकांना उपलब्ध करून दिलेला नाहीये. 5 एकर जागा पूर्णपणे बळकावलेली आहे.
ज्या जागेचा उद्देश होता की मुलांना ट्रॅफिकचे नियम आम्ही सांगणार आहोत आणि त्यासाठी आहे, त्या ठिकाणी गेस्ट हाऊस आणि रेस्ट हाऊस चालतात. त्या ठिकाणी प्रभागातल्या नागरिकांना कुठलीही एंट्री नाहीये. म्हणजे 5 एकर मोक्याची जागा एखाद्या संस्थेला दिली जाते आणि त्याचा लेआउटधारक नागरिकांना उपयोग होत नाही. त्याचा करारनामा 18 रोजी संपुष्टात आलाय, म्हणजे आज 26 आहे. 7 वर्ष 8 वर्ष झाली ती जागा ही अशीच वापरली जाते आणि त्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई होत नाही. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. दुसरा माझा प्रश्न होता, ही जागा देताना अटी शर्तीमध्ये परिसरातील लेआउट धारक नागरिकांच्या सोयीसाठी जॉगिंग ट्रॅक सदर संस्थेमार्फत विकसित करून नागरिकांना खुला करण्याची अट होती का? त्यामध्ये म्हटलं की करारनाम्यातील अट क्रमांक 22 मध्ये मिळकत विकासनाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्याचा उपयोग सर्व नागरिकांना उपलब्ध व खुला राहील, तसेच त्या काळात कोणताही भेदभाव ठेवता येणार नाही. हे फक्त कागदोपत्री आहे. आजपर्यंत एकही नागरिक त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, नगरसेवक सुद्धा जाऊ शकत नाही. आणि अशा पद्धतीने 5 एकरचा भूखंड ही संस्था वापरते. कदाचित ह्या संस्थेचा उद्देश काय मला माहित नाही, ट्रॅफिकचं नॉलेज किती विद्यार्थ्यांना झालं तेही मला माहित नाही, त्याचा फायदा किती लोकांना झाला तेही माहित नाही. सन्माननीय महापौर ताई, सन्माननीय आयुक्त मॅडम, सन्माननीय उपमहापौर, मी आपल्याला विनंती करते की मॅडम, हा अतिशय गंभीर विषय आहे. त्या ठिकाणी अतिशय चांगली लोकवस्ती आहे, अतिशय सगळे डॉक्टर्स आणि अतिशय चांगले प्रतिष्ठित लोक राहतात. आपण त्वरित या संदर्भामध्ये ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कचे जे मेंबर्स आहेत आणि परिसरातील नागरिक यांची मीटिंग करून जर आपल्याला करारनामा तर करूच नाही असं माझं म्हणणं आहे.